श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. 8 दिवसावरती आपली दिवाळी आलेली आहे आणि प्रत्येकाच्या घरोघरी ही साफसफाई चालू आहे. माता लक्ष्मीचं आगमनाची तयारी आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरात जर निगेटिव्ह एनर्जी असेल किंवा नकारात्मकता असेल तर तो सर्वात पहिले दूर केला पाहिजे. त्यानंतरच माता लक्ष्मी ही आपल्या घरात येते. तर निगेटिव्ह एनर्जी म्हणजे काय, तर जर तुम्ही एखादी गोष्ट चांगली जर करत असाल तर अशा वेळेस अचानक कुणाचं भांडण होत असेल किंवा एखादी चिडचिड होत असेल आपली, असं सहज घडून जातं, परंतु आपण त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही किंवा दुर्लक्ष करतो. तर ही लक्ष्मी येण्याच्या अगोदर जर ह्या अशा गोष्टी जर घडत असेल तर ते म्हणजे आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा एखादा आपण मंत्राचं यंत्र लावलेलं आहे तर ते बंद पडलं, चालू असतानाच ते अचानक बंद पडणं, तर ह्या सगळ्या निगेटिव्ह एनर्जीच्या गोष्टी आहेत. तर जोपर्यंत आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी आहे तर तोपर्यंत आपल्या घरात ही माता लक्ष्मी ही काही येत नाही. आणि माता लक्ष्मी ही खूप चंचल आहे. ती ज्या घरात सुख, शांती, समृद्धी, स्वच्छता, नीटनेटकेपणा असेल त्याच घरात माता लक्ष्मी ही जाते, वास करते. आणि माता लक्ष्मी येण्याचा हा काळ म्हणजे प्रदोष काळ, जो की सायंकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यानचा वेळ असतो. मग या वेळेत जेवढी शांतता आपल्या घरामध्ये असेल तेवढी माता लक्ष्मी ही आपल्या घरात येते. तर यावेळेस जर आपल्या घरात चिडचिड, आरडाओरड किंवा भांडण, तंटे किंवा मग असं कधी कधी जाणवतं की खूपच भयान शांतता, तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या निगेटिव्ह एनर्जीच्या आहेत. तर या निगेटिव्ह एनर्जी दूर करण्यासाठी आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी ही सेवा सांगितलेली आहे. तर ही फक्त वर्षातून एकदाच करायची असते. ती अतिउच्च कोटीची सेवा आहे आणि ही या सेवेने निगेटिव्ह जी काही घरातली एनर्जी आहे तर ती नक्की दूर होते. तर ही सेवा कशी करायची आहे, तर ही सेवा आपल्याला कालाष्टमी ते अमावस्यापर्यंत आपल्याला ही सेवा करायची, म्हणजे साधारण 8 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ही सेवा करताना सगळ्यात पहिले आपल्याला ही सकाळी 11च्या अगोदर सेवा करायची आहे. तर मग सकाळी आपण जी काही सेवा करणार त्या अगोदर आपण घर स्वच्छ झाडून पुसून घ्यावे. कारण काय होतं की आपण जी सेवा करणार आहोत आणि जे काही गोष्टी आपण घरामध्ये चार कोपऱ्यात टाकणार आहोत तर त्यानंतर झाडून घेतल्या जातील, पुसून जातील, तर त्याचा जो काही आपण भस्म वगैरे जो काही टाकणार घरामध्ये तर तो झाडून किंवा पुसून निघून जाईल, तर मग त्याचा प्रादुर्भाव उपयोग काही होणारच नाही. म्हणून शक्यतो आपण ज्या काही गोष्टी करणार आहोत तर त्या सकाळी उठून आपले नित्यकर्म, झाडू पोछा ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. आणि सकाळी आपल्याला ही सेवा 11च्या अगोदर करायची आहे, म्हणजे सकाळच्या वेळेत कोणत्याही तुम्हाला जमेल तशा वेळेत करायची आहे. तर आपण जी सेवा करणार आहोत तर ती सेवा करताना आपल्याला डाव्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे. तर पिवळी मोहरी कोणत्याही पूजा भांडारच्या दुकानात जर गेला तर सहज तुम्हाला ती भेटून जाईल. तर पिवळी मोहरी घ्यायची आहे. तर साधारण थोडेसे अर्धा मुठीपेक्षाही आपल्याला थोडेसे कमी घ्यायचे, म्हणजे साधारण 4-5 दाणे घेतले तरीही चालतात. आणि त्याच्यावरती आपल्याला जे काही आपण देवाजवळ अगरबत्ती लावतो किंवा धूप लावतो तर त्याची जी राख किंवा भस्म असतं तर ते भस्मही आपल्याला तो डाव्या हातामध्ये घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला पिवळ्या मोहरी आणि भस्म या दोन गोष्टी हातात घ्यायच्या, त्याच्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आणि ज्या ठिकाणी आपण बसणार आहोत तर त्या ठिकाणी आपण पहिलं बसताना संकल्प करायचा. मग तो संकल्प काय करायचा तर उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं, हळद कुंकू अक्षदा, आणि तुम्ही तुमच्या घरात माता लक्ष्मी आपल्या घरात यावा आणि आपल्या घरातील जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती दूर व्हावी आणि ही सेवा आपण 8 दिवस करणार आहोत असा संकल्प करा. आपल्या गोत्राचं कुळाचं नाव घ्या आणि संकल्प करा आणि त्यानंतर मग ती सेवा करा. तर सेवा करताना नक्की आसन घ्यावं आणि त्यानंतरच सेवा करायची आहे. तर आपण आपल्या डाव्या हातावरती जे काही आपण पिवळ्या मोहरी आणि भस्म घेतलेला आहे तर तो झाकून ठेवायचा. झाकून ठेवायचा म्हणजे आपला उजवा हात त्याच्यावरती ठेवायचा डाव्या हातावरती. आणि त्यानंतर आपल्याला जे कालभैरव अष्टक आहे की भगवान महादेवाचा अतिउग्र स्वरूप असलेला कालभैरवाचं रूप आणि त्यामध्ये कालभैरव अष्टक आहे. तर हे आपल्याला तुम्ही मग तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही एक वेळेस म्हणा किंवा 3 वेळेस, 5, 8 किंवा मग 11 वेळेस म्हणायचं, जसं तुम्हाला वेळ मिळेल त्याप्रमाणे. परंतु एका बैठकीतच आपल्याला ही सेवा करायची आहे. मग तुम्ही 8 दिवस कंटिन्यू ठेवायचं. तर तुम्ही जर एकच कालभैरवाष्टक करणार असाल तर त्याच्याबरोबरीनं आपल्याला एकच अथर्व वेदोक्त वल्गा सूक्त हेही एक वेळेस घ्यायचं. म्हणजे एक वेळेस कालभैरवाष्टक आणि एक वेळेस वल्गा सूक्त असं आपल्याला या गोष्टी करायच्या आहे. जर तुम्ही 11 वेळेस कालभैरवाष्टक घेणार आहात तर 11च वेळेस आपल्याला वल्गा सूक्त घ्यायचं आहे. तर ही सेवा आपल्याला साधारण 8 दिवस करायची आहे आणि 8ही दिवस आपल्याला ही सकाळी 11च्या अगोदर सेवा करायची आहे. तर मग तो टाईम तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा ठरवून घ्या. आपण जेवढं कालभैरवाष्टक आणि वल्गासूक्त म्हटल्याच्या नंतर जे काही आपण आपल्या डाव्या हातामध्ये मोहरी आणि भस्म होता तर तो आपल्या घरातील 4 कोपऱ्यामध्ये टाकायचा आहे. तर भिंतीच्या आपल्या जे काही कोपरे असतील त्या कोपऱ्यामध्ये टाकायचं, फक्त 2 ठिकाणी टाकायचं नाही, ती म्हणजे एक टॉयलेट आणि बाथरूम या 2 ठिकाणी आपल्याला तो भस्म आणि त्या मोहरी टाकायच्या नाहीत. बाकी इतर घरामध्ये जेवढं काही बेडरूम, हॉल, किचन किंवा देवघर असेल त्या सगळ्या ठिकाणी आपल्याला त्या मोहरी आणि भस्म टाकायचा आणि दुसऱ्या दिवशी मग आपण झाडून किंवा पुसून करू शकता. कारण त्याच्यानंतरही आपल्याला दुसरी ही कालभैरवाष्टक जेवढं आज म्हटलं तेवढंच आपल्याला उद्याही करायचं असं करायचं आहे. तर असं आपल्याला 8 दिवस कंटिन्यू करायचं आहे आणि या उपायाने खरंच जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती आपली घरातली पूर्णपणे जाते. कारण भगवान शिवाची इथे आपण उपासना केली जाते आणि माता लक्ष्मी ही नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होते. तर ही सेवा प्रत्येकाने दिवाळीपर्यंत करावी.
आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.